नमस्कार, अध्यक्ष न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज गेवराई शहरातील शास्त्री चौक येथे मराठा क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षिरसागर, आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे व दमानिया यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालण्यात आला.
सांगाल आपण या मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील, संदीप क्षिरसागर असतील, जितेंद्र आव्हाड असतील, बजरंग बाप्पा सोनवणे आणि अंजली दमानिया यांचा दूधाभिषेक केला, काय कारण आहे आणि काय संदेश द्याल महाराष्ट्राला?
या 6 जणांनी अन्यायाविरुद्ध आवाज उचलला आणि न्यायाची मागणी केली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे खून करण्यात आला. या बीड जिल्ह्यात आणि परळी तालुक्यातील लोकप्रतिनिधी आणि त्यांनी पळवलेल्या संघटित गुन्हेगारीला आळा बसण्यासाठी गुन्ह्यातील आरोपी यांना मोका लागला आणि जिल्हाभरात यांनी या अन्यायाविरुद्ध आणि या खुनाबद्दल वाचा फोडली, या गुंडगिरीबद्दल वाचा फोडली, अशांना चपला मारो, जोडो मारो किंवा त्यांच्या नावाच्या घोषणा दिल्या गेल्या. तर सनदशीर मार्गाने काम करणाऱ्या आणि संविधानाचं पालन करणाऱ्या आणि अन्यायाविरुद्ध आवाज उचलणाऱ्या या महामानवांना, या 6 जणांना संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील असतील, आष्टीचे आमदार सुरेश धस असतील, बीडचे आमदार संदीप क्षिरसागर असतील, जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा असतील, जितेंद्र आव्हाड असतील, अंजलीताई दमानिया असतील, या सगळ्यांना न्यायाचं काम केलं, संविधानाच्या बाजूने बोलल्या, म्हणून त्यांच्यावरती त्यांची विटंबना होईल असं त्यांच्या फोटोला जोडे मारो, लाताखाली तुडवलं, तर त्या सर्वांचा न्यायाच्या बाजूने चालणाऱ्याचा दुग्धाभिषेक केला पाहिजे. एक या देशाचा नागरिक म्हणून आणि संविधानाचा पालक म्हणून लोकशाहीत त्यांचा आम्ही दुग्धाभिषेक केलेला आहे आणि सकारात्मक धोरणाने चालणारा या जिल्ह्यातील गुंडगिरी आणि अन्यायाविरुद्ध संघटित गुन्हेगारीला आळा बसला पाहिजे. काल तुम्ही आम्ही बघितलं, कोर्टाच्या आवारात दादागिरी केली गेली, की परळी शहराला विटी धरलं गेलं, पोलीस स्टेशनला विटी धरलं गेलं. असल्या लोकांच्या विरोधात आवाज उठून त्यांची बेहिशोबी मालमत्ता जप्त केली पाहिजे, त्या गुंडगिरीला आळा बसला पाहिजे, चांगलं काम करणाराचा नक्कीच सन्मान केला पाहिजे. त्यासाठीच या 6 जणांचा आम्ही दुग्धाभिषेक केलेला आहे. प्रशांत टाकले का तुम्ही?
समन्वयक महाराष्ट्र राज्य माऊली मामा गंगाधर.
चला घ्या.
काय चाललंय?
ते घे ना. घे घे, सगळे सगळे एक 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 एक.
थोडं थोडं घ्या ना सगळेजण. ऐका ना.
नाही नाही नाही, एक एक जण घ्या ना.
एक एक जण घ्या ना.
सर का फोटोच नका, या अडचण करू. भाऊ या इकडे. चला चल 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 चल, कोणी घे एक जण. बाजूला व्हा जरासं.
मामा, टाईट धरा.
याचं चालू असताना मधात येऊ नका कोणी. चला पुढं पुढं.
गडबड करू नका, एका एकाच होऊन द्या.
भाऊला घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे.
ऐका ना, फोटो तितके जण येऊ नका.
ए, आता भाऊला घेऊन या अण्णा आणि नंतर चला.
जरा पुढं.
नाही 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 नाही, एक एकच होते. भाऊ येते तो भाऊ. हा, होते ना, चालू त्याला काय.
मामा, टाईट धरा.
हा, ते पाय सौमित्र आलं का? हा.
केला केला तिने. हा, तुमच्या ह्यात काय असं ना मामा. हो, इकडं.
माऊली, इकडे बघा ना.
हा, व्हिडिओ काढा. आलं का? तिकडून ये.